परतीच्या पावसानं सर्वांचीच दाणादाण उडाली आहे. जिल्ह्यात सध्या भात कापणी हंगाम सुरू झालाय. आज बुधवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमाराला अचानक ढगांच्या गडगडाटासह विजेचा लखलखाट करत मुसळधार पावसानं झोडपून काढलं. त्यामुळे भात कापणी केलेली भातशेती पाण्यावर तरंगू लागली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतलाय. आठ दिवसांच्या विश्रांतीनंतर बुधवारी संपूर्ण वैभववाडी तालुक्यासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसानं झोडपून काढलं. सुमारे दोन तास लागलेल्या जोरदार पावसानं वैभववाडी शहरात पाणीच पाणी झालं होतं. अचानक आलेल्या पावसानं आठवडा बाजारासाठी आलेल्या फिरत्या व्यापाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली, तर कापलेल्या भातशेतीचं नुकसान झालंय. आठ दिवस पावसानं उघडीप दिल्यामुळे सध्या जिल्हाभर भात कापणीला जोरदार सुरुवात झाली आहे. गेले दोन दिवस ऑक्टोबर हिटनं नागरिक हैराण झाले होते. त्यातच बुधवारी साडेतीन नंतर अचानक तालुक्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस सुरू झाला. अचानक आलेल्या पावसानं.